टाइमपास. असं काय मंडळी, welcome back to my YouTube channel. So आज संडे आपल्याला एका ठिकाणी जायचं आहे शॉपिंगसाठी. सो निखिल शिरोळे आपल्याला एक जागा दाखवतोय चांगली. निघालोय.
मला नाही माहित, मग तुम्ही दोघं मिळून द्या मला नंतर.
हे कितीचा टाकायचं आहे सीएनजी?
10 रुपये.
सीएनजी <laughs> भरून निघालोय. आता तुम्हाला पुढे दाखवतो मी. चल निघायचं.
चल निघा, त्याला त्याला सोडून.
चप्पल कुठे आहे त्याची? चला चला, तर त्याला पळव थोडा, पळव थोडा.
चप्पल नाही घातली रे. नको रे.
कुलिंग होते रे.
हे बाबा, 50 रुपयाचे कुलिंग कमी करणार भाई.
ए यार, काय एवढा रडू नको यार, एवढा रडू.
50 रुपयाच्या हिशोबाने. 50 रुपयाचे कॉन्ट्री आहे तुमची.
आता आम्ही आलेलो आहे बेवकूफला. बेवकूफला आलोय. इकडे आम्ही बघतोय जरा रेनकोट वगैरे. इथं काहीच आवडलं नाही मला. नाही अरे तो घेणार काय नाही, पण बघणार 100 गोष्टी. असं असतं प्रत्येक ग्रुपमध्ये एक जण. भारी वाटतंय बाक्या, घेऊन टाक. क्रॉप टॉप घे तू. हे भारी वाटतं, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक, घेऊन टाक. पोच. सो इकडे मला तर अजून काय आवडलेलं नाही, तर बघूया आपण अजून कुठे काय भेटतंय चांगलं. तुम्हाला दाखवतो मी एकदा. चप्पल्स आहेत, बॅग्स आहेत, टी शर्ट आहेत नॉर्मल लावलेले बेवकूफचे. बाक्या
हा, वहाँ पे ना.
बाक्या का आवडलं का नाही? आवडलं का नाही तुला?
आवडतंय का?
हो गाईज, मी आलतो बेवकूफला, मला काय आवडलेलं तर नाही. आता आपण बघूया दुसरं कुठे काय चांगलं भेटतंय का. पण असं झालेलं टाइमपास, काय आवडलंच नाही, पण तरी पण आपण भेटूया आता दुसरीकडे, बघूया कुठे दुसरं काय चांगलं भेटतंय का नाही. चला, आमची शॉपिंग झालेली आहे वर्षभराची. माझ्या मित्राने अख्ख्या वर्षभराची शॉपिंग घेतली. आता आमचा एक रूल आहे, शॉपिंग केल्यानंतर तुम्हाला माहितीच आहे काय ना काय खिलवा तर लागल. तर चला आता आपण बघूया काय चारतो आपला मित्र. मॉलच्या इथं ट्रॅफिक लागलेली.
टायमिंग नाही भेटत, सो आपण बघूया काय कुठून दुसरीकडून जायला भेटतं.
हे नेते मोर्चा काढण्यापेक्षा इथं रस्त्याचं काहीतरी काम केलं तर ते बरं होईल ना.
आम्ही निघालो इथून.
नुसतं मोर्चा काढताय.
अजून बेटर गर्दी होईल इकडे. आता वरून टाकायला घेईल ना इथं.
हा ना.
सो झाला आता ट्रॅफिक क्लिअर. आमचा टाइमपास चालू आहे. अमरेको तुमरेको. हे मार ना त्या वॅगनरला पुढं.
वॅगनर आलेत ना, चुतत असतात रे बीच.
काय करणार? रिक्षा आहे रिक्षा. आम्ही आलेलो आहे मित्राच्या दुकानावर, चायनीजचं दुकान, Pikachu Chinese corner. So आता आपण तिथे नवीन नवीन काहीतरी ट्राय करू डिशेस. हा साकेत कॉलेजचा रोड आहे आणि इकडे माझ्या मित्राचं दुकान आहे. तुम्हाला माहिती आहे आम्ही दर संध्याकाळी इकडेच असतो. सो आज तुम्हाला दाखवतो आम्ही, तुम्हाला दाखवतो की तिकडे स्पेशल काय भेटतं आणि काय नाही. सो चला. हे माझ्या मित्राचं दुकान आहे Pikachu. सो आता आम्ही इकडे आलेलो आहे. एवढं भिवंडीवर एवढे शॉपिंग वगैरे करून इकडे आलेलो आता खायला. तर आज जरा काहीतरी चांगलं बनव भाई, काय बोललो? शेठ आमच्या पहिले टाइमपास घेतात. टाइमपास कंपल्सरी आहे. बस का? बस बस. अरे अरे टाइमपास हे हाय के डायरेक्ट
नाही का त्या मोबाईल मध्ये एक सिनेमॅटिक फोटो
हो गाईस, आम्हाला आलेलं आहे Pikachu मध्ये. हे सांग काय काय जरा.
मसाला लॉलीपॉप क्रिस्पी
क्रिस्पी शेरफा, हे काय नाही का येल्लो?
हे सिंगापूर आहे, हे हाँगकाँग. हाँगकाँग.
स्पेशल बोलायला 10 वेळ लागतो. मला फोटो
या खायला.
खायला ना.
या या.
आमचं खाऊन झालेलं आहे पिकाचूला. तुम्हाला दाखवतो. हे हमारा शेफ आहे Pikachu का, विजूभाई. भाऊ, आपल्या सबस्क्रायबरला डिस्काउंट भेटेल का नाही?
हो, भेटेल ना.
नक्की सांगायचं.
आज संडे.
Weekend with Pranit नाव सांगायचं.
काय वीकेंड?
Weekend with Pranit नाव सांगायचं, तेव्हा डिस्काउंट भेटेल इकडे.
शेड इथे, शेड इथे.
हे शेट शेट काय कामाचं नाही, हा शेट काय कामाचं नाही.
काय काय weekend नसतो आम्हाला.
Weekend with Pranit <laughs> तुम्हाला नाही, माझ्या सबस्क्रायबरना डिस्काउंट देशील का नाही ते सांग.
हा, देईल ना.
बघा का.
सबस्क्राईब आणि लाईक केल्यानंतर.
सो गाईज, इकडे साकेत कॉलेज आहे या साईडला. इकडे आपलं दुकान आहे पिकाचूची, Pikachu नावाचं दुकान आहे, आपल्या मित्राचंच दुकान आहे. सो तुम्ही नक्की व्हिजिट करा. बाय. एवढं खाल्लंय ना तर सगळ्यांना माहिती आहे मला कार सिकनेस आहे, तर काय टेन्शन नाही, आपल्या मित्राचीच गाडी आहे. काय रे, चालेल ना?
चालेल, फक्त पुसून दे.
काहीच मी आता इकडं माझ्या मित्राला बघायला आलेलो आहे. माझा मित्र एवढा आजारी आहे ना बिचारा, त्याला काल आम्ही ऍडमिट केलं, कालच त्याला सोडून आणलं.
तू काय ब्लॉग बनवायला आलाय का रे इथं?
कसं आहे, कसं वाटतं आता?
Feel not better.
हा,
Feel not better.
कशाला पियायचं पिणे?
हो का?
हा, काय होत
रॅट पॉइझन होतं रे ते. रॅट पॉइझन होतं.
बिचारा? बोलेल ते, हा बोलेल, नको टेन्शन घेऊ, बोलेल बोलेल का नाही?
इथं बॅनर वगैरे लावले, तुम्हाला दाखवतो मी.
दोस्त इन the वर्ल्ड. हे कोणी दिलं रे चिराग तुला?
चला आता.
हे कोणी दिलं तुला?
एक लोकांचे कोणी दिलं म्हणजे?
हा, बेस्ट दोस्त इन the world
best friend दिला माझ्या.
आहे का? कोणाच्या तरी उपयोगी आलाय का आयुष्यात?
आता आपण खूप मेहनत घेतली रात्रीपासून आणि आता ग्राउंड बनवलेलं आहे.
हा सांग ना, आलाय का?
मग
याला एवढे टप्पे देतो ना आम्हाला, एवढे टप्पे, पण काय करणार, हाय मित्र आहे आपला, आपण आपलं कर्तव्य पूर्ण करायचं.
होय नाही, आज आपल्या आजपासून मॅच चालू होती. आपल्या 7 ते 10 होते, पण पावसामुळे आपण खूप आता 8 ते 11 केले.
एकुलता एक आपला. काय, आज आपला विकेंड संपलेला आहे. सो आपला आज खूप टाइम शॉपिंगमध्ये गेला, तिकडे खूप टाइम गेला आपला. सो आता भेटूया आपण नेक्स्ट विकेंडला. बाय.